Hi, good evening. Shital Mohite व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ते बघा सरांचं काय काम सुरू आहे तिथं, <laughs> गार्डनचं काम सुरू आहे त्यांचं.
हाय.
आणि काय झाले आता हे वातावरण वगैरे बघा पावसासारखं झालेलं आहे. आता हिवाळा चालू असून सुद्धा पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि या वातावरणात सुद्धा कसं झालं, हिवाळा असून हिवाळा आहे, परत अजून काय उन्हाळा सुद्धा नाही, तर सुद्धा आमच्याकडे पाण्याची खूप टंचाई सुरू आहे. आणि हे काय बघा वरती आम्ही सगळं असं भरून ठेवलं आहे बघा, छोटी छोटी भांडी सुद्धा आम्ही भरून ठेवलेली आहे. ही आपली ही एक चालू ही पण भरलेली आहे आणि ह्याची पण आहे.
एक पाईपलाईनचं पाणी अजून आलेलं नाही, त्याची पाईप जोडायचं काम चालू आहे.
आणि काहीतरी दुरुस्तीचं वगैरे काय तर काम सुरू आहे त्यांचं. पण हे कसं आहे, प्यायचं वगैरे पाणी आपल्याला आणता येते होय की नाही, प्यायला काय एवढं जास्त लागत नाही. पण आता ही आपली एवढी झाडं आहेत बघा, ही एवढी म्हणजे हे ग्रीन शेडमध्ये नाही आहेत, ही बाहेरच्या बाजूला आहेत झाडं. आणि ही जी आहेत ती सावलीत आहेत ही झाडं आपली आहेत का. तर ही झाडं आहेत ती ह्या झाडांना पाणी लागते कमी लागते आणि ही जी उन्हात आहे त्यांना जास्त लागते. मग हे काय असं सोय काय तर करून ठेवलेली आहे. आणि चला म्हटलं तुम्हाला छोटासा एक व्हिडिओ तुम्हाला करून दाखव. आणि आज ना ह्या झाडाला किती छान फुलं आलीत बघा, हे बघा. आणि कसं आहे, मला झाडाची फुलं एवढी तोडून देऊ तोडू वाटत नाहीत, झाडावरच खूप छान वाटतात फुलं, हे की नाही. किती सुंदर आहेत बघा, मोठीच्या मोठी आहेत बघा. देवाला घातली की ते देवाची मूर्तीच दिसत नाही, एवढी मोठी ती फुलं आहेत ती. काय म्हणताय मग?
काय नाही बघा, काय म्हणते आमची यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण?
<laughs>
बरेच दिवस झाले तुमची भेट झाली नव्हती, म्हटलं आज भेट घेऊया. हा छान आहे ना सगळे? सगळे असेच आनंदात राहा.
तर खूप दिवस झाले आपले मोठे व्हिडिओ काय झालेले नाहीत आणि वेळ पण आम्हाला मिळत नव्हता. तर म्हणलं आज काही करून आज करायचा आपण व्हिडिओ. तर <laughs> आणि तुम्हाला दाखवते,
हे आमचं पैशाचं झाड आहे
हे आमचं पैशाचं झाड आहे. हे काय इथून पैसे चालू होते त्याचे, <laughs> इथून याचे पैसे चालू होते हे सगळे.
बघा. <laughs>
हे बघा
आता ह्याला फुलं येणार आणि त्याला पैसे लागणार आहेत.
पैसे त्याला लागणार आहेत. तर खूप खूप छान आहेत. खरं काय झाले, पाण्यामुळं आम्हाला खूप याचं टेन्शन येते आणि एवढी छान त्याला जपलेलं असते आणि पाणी नसलं की खूप त्याचं वाईट वाटते, कारण सुकून लगेच जाते झाडं. आणि तो आपला आंबा आहे बघा, आंब्याचं झाड आहे, त्याला पण आता मोहर यायला लागलेला आहे.
टेरेसवर असल्यामुळं
गेल्या वर्षी एवढे नव्हते, पण ह्या वर्षी मला वाटते बऱ्यापैकी येतील असा अंदाज आहे. मग बघूया आता कसं काय वातावरणामुळं कसं काय काय किती राहतात काय.
आपली ज्वारी नेऊन दाखवतो.
आणि आपल्या इथं ना
आपण ज्वारी पण लावल्या, लागेल ते सगळं आपलं इथे पिकवतोय आपण.
सगळं आहे.
मागच्या वेळेला तुम्हाला एका व्हिडिओत गहू दाखवला होता.
ज्वारी गहू दाखवले, ज्वारी पण आपल्यात आलेली आहे बघा. काही नाही, पक्ष्यांनी जरी खाल्ली तरी हरकत नाही, पण आलीच नाही बघा. छान आहे की नाही?
ह्याला आता फुलं आलेली आहेत,
हुरड्यामध्ये येईल आता, होय की नाही?
कणीस बाहेर पडले, फुलं आलेत, त्याचे परागसिंचन होईल. आणि हे जे आहे ते जरा थोडं आगा आगाप लावलं होतं, अगोदर लावलेलं आहे, त्याला आता दाणे तयार झालेले आहेत.
<laughs> किती छान आले ते बघा, किती आनंद असतोय बघा एवढे लावले. हे काय पक्षी खाऊन जातात, खूप आनंद वाटतोय.
पक्ष्यांच्यासाठीच आहे ते, फक्त बाबा काय आहे नेमकं कळावं
तर चला म्हणलं आता <laughs> छानपैकी तुमच्याशी थोडंसं बोलावं.
आम्हाला पण प्रॅक्टिकलला ते लागते, तोपर्यंत येते राहते का कणीस बघायचं तोपर्यंत पॉलिनेशनसाठी.
तर चला, कसा वाटला आजचा छोटासा आपला व्हिडिओ?
Video
तर नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you.
bye bye, see you.